नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. आज नाही बघा साधी मिरची तोडायला बोंग्या भराय आली. या तोडाय हाय त्या उन्हात बाया म्हणलं इकडे सावलीलाच भराया. या दोन मावश्या बसल्या होत्या, ह्यांच्या संगच बसली इथं. मला नाही सुपर हातानच भरते मी. काय करायचं, हसायला लागल्या मावशी बघा ह्या. का हसताय मावशी? वा मला येत नाही काय भरायला?
येत येत भरा.
का माझ्या बोलण्याला हसताय?
कशाला बोलण्याला हसतोया. बॉक्स टाका इकडे. नाही अजून भरायचा कोंडा.
वडाव पडाल हे. ए वडा की वीस मालकाचं थोडं काम तरी तर करावा. पैसा देत नाही म्हणून काय काम केलं म्हणून काय कमी होतंय काय? अहो आपल्याला बघ व.
आपण अजून भरायचा आहे, फुल भरायचा.
<laughs> अर्धीच भरती का लोकांचं?
नाही माग सारलं माझं म्हणणं आता पाच झालं त्याच्यात. आता त्या दिवच्या पाहुण्याच्यात चालू आहे बघा बोंगे आज भरायला बी. दर दहा दिवसाला त्यांचा तोडा येतो या. आणि मी जाईल तिथं ह्यानी मागच येत होतं माझ्यावर. काय करायचं,
तुला तुला आलं की भाकरी घेऊन खाल्लंच टचून आता.
भाकरी घेऊन आला नंतर काम करायला लागली वा बसून.
बॉक्स टाकायचे भाऊ.
सावलीला आपला आज तुझा डाव लागला या.
मला सुख लावलंय मालकीन बाईनं.
असं वाहाया लागलं असतं मी कळलं असतं, मग संध्याकाळी उठायचं कळलं नसतं.
वडा की भाऊ बॉक्स मग.
हे झालं हे.
अहो तिकडे होता की त्यांच्या मोहर, आमच्याच मोहर सारखंच वाटायला.
ते काम करणे आजारी आहे ते होती ते.
कोण हे मग त्यांना जरा कमी द्यायचं काम होय.
हा, पैसा कशाला कमी घेते.
पैसे कमी घेतले का त्या?
घरी राहावा म्हणलं तरी येते त्या कामाला. पैसे मग
पैसा कसा पुढे वाटेल हो? आजारी जरी असलं तर पैसा येत नाही काय?
होय की मग. लेकरा बाळांनी काय करायचं?
होय
कामाला नाही.
बरोबर आहे बाई. कामाला गेलं तर हाय खायला. मी बी पैशासाठी झाली, मला बी काय गरज नाही कामाची, पण पैसे येते म्हणून झाली.
काम गरज असल्या
माझ्या नवऱ्याला मटण लागतंय खायला सारखं.
अगं तो तीन दिवस तीन दिवस काम करेल तेव्हा कुठं किलोभर येतं या.
काय मटण मग.
होय, दोन दिवसात येतंय किलोभर, तीनशे रुपये हाजरी आहे या.
कशाला अन सहाशे रुपये देत आहे काय?
मग
आठशे रुपये किलो झाले आता.
होय झाला असेल आठशे रुपये.
झालंच तर.
मग
थोडा आणा जरा कमी किलो जाणार म्हणून नेम आहे बी.
थोडा आणून तुमच्या खळक कोण जगवायचं?
तुम्हालाच लागतंय पाहिजे खायला.
मला एकट्यालाच गेलं मग बाकी यास नाही.
बाकीच्याच कमी खावा आणणार आणि जरा.
अवघड आहे मग माझं. निग आणाय गेलेलं तर कष्ट कष्टातलं गेलं पहिले आता रगात आटलेलं माझं.
होय तुमचं बरंच रागात आटतंय मग.
वर टाकून मध्ये टाक, मध्ये टाकून
ह्यातच टाकायचं मध्ये पण असं
असं बॉक्सात
मध्ये टाकायचं, लपून ठेवायचं त्याला
नाही नाही ते बाजार राहू द्या.
नको ना. त्या मालकाला वरट येईल वा तुम्हाला काय परत. त्या मालकाला म्हणते माल कसला दिलाय बुंगीच्या.
मग काय दोन दोन मिरची हातात सुद्धा बसत नाही ते असल्या मिरची.
नाही पण मागच्या वेळेस पेक्षा जरा लईच मोठ्या झाल्या त्यावेळेस मिरच्या. तोडाय उशीर केला काय की
नव्वद दिवस आहे दहा.
जरा कालच तोडाय पाहिजे त्याला.
लय बारीक टाकायचं
रातच फुगल्या ह्या कवळी नाही पण
नाही, वर टाकायचं नाही मग
निबार आहे त्या पण कवळ्या ना बारकी येते हो.
ते वर जातो.
बॉक्स.
तिथनं वजन करूनच आहे वे, वजन करून सिस्टीम आहे बघा.
हम्म.
हो इथं वजन चालू आहे पॅकिंग इकडं.
हम्म.
ते किती होत आहे? दोनशे एकाहत्तर झालंय त्यात, म्हणजे अर्धा किलो बी नाही.
कश कशाला सत्तावीस झालं या. दोनशे दोनशे एकाहत्तर किलो एका बॉक्सात बसला असतं म्हणजे यायला शेतकरी असा चार मजली बांधला असतं.
किती बसतंय ह्याच्यात
सत्तावीस.
सत्तावीस
किलो?
हम्म.
अहो मला वाटलं अर्धा किलो बी नाही असं वाटलं व.
काय
आता आपल्या कशा त्या चटणीच्या काट्यावर पाचशे झाल्यावर अर्धा किलो होतं तसं मला वाटलं. ही मोठा काटा आहे काय?
मग पन्नास किलो काट असेल,
शंभर शंभर.
जास्त आहे.
शंभर आहे.
दीडशे किलो असते काटा ना.
काटा तुमचाच आहे का त्या बुंगीवाल्या त्या व्यापाऱ्याने दिलाय?
आमचा व्यापारी कसा दिसतोय?
एक असं पॅकिंग चालू आहे बाबा. पॅकिंगची सुद्धा मशीन आहे. वड निघली पाहिजे
काय नाही केलं म्हणजे
झालं तुटलं बिल लगेच.
वेगळा प्रकार आहे बुंगीचा तसला व.
हम्म, नाही ते दुसऱ्यामध्ये काय झालं.
नाही पर तुला आज सुख लागला यायला. मी म्हणलं सकाळ दर बायको उन्हात गेली असेल कामाला, तर बायको इथं झाडाखाली निवांत बसून काम करते इथं.
अहो पर हा हात चालू आहे की माझा
हात चालू आहे बरं, आज सुख मिळालं.
कशाचं सुख आहे या. पुन्हा
झाडा झाडाखाली नसतं काय दोन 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 मिळ टाकाय या.
पुन्हा घरी गेल्यावर लावताय की शर्ट मसरा हाणाय मला अजून.
नाही नाही मालकीने आज तुला सुख लावलं. मालकीने अशी ठिके वाहायला लावलं असतं ना मग कळलं असतं.
मालकिनीला गोड बोलून राहायला लागतंय व.
मोजवा तेवढी बायको आहे तेवढी आमची त्या ठिकाणात.
मस्त मी बोंग्या तोडाय आली, पण आमच्या घरी बोंगीच खात नाही. खाताय का? मागच्या व्हिडिओ मध्ये बोंगी म्हणजे काहीच लय जण विचार होते बघा, तर सांगते बोंगी म्हणजे बघा ही ढोबी मिरची. कोण ह्याला ढोबी म्हणताय, कोण ह्याला काय म्हणताय वा?
शिमला.
हा शिमला असलं काय काय म्हणते ती बघा ह्याला.
शिमला बो अगं भोंगी डब्बू ही गावठी शब्द झाला ग.
बरं इकडं बोंगी म्हणते ती, ह्या
हा
ढबू मिरची म्हणते ती, ढबू.
हे गावाकडची भाषा झाली. डब्बू का म्हणते तर मोठला टाइम याला डब्बू म्हणते ती.
इकडं सगळ्याच वळीनं ढबू मिरचीच फोडायचं. आता झाड होत आलं.
हा गेली. आता थंडीच.
हे विकत आणले का
हम्म विकत आणले.
का व्यापाऱ्याने दिलंय?
व्यापारी काय देत नाही बा, व्यापाऱ्याचा बॉक्स आहे नुसतं.
बॉक्स तेवढी व्यापाऱ्याचे
सगळं दिल्यावर कसं व्हायचं?
हम्म.
कधी सकाळी देऊन गेलं का व्यापारी?
हा.
तर देतोय टाइम.
पैसे रोख देत असते ते,
होय, पैसे रोख आहे.
मग बरं आहे. नाही उधार येऊ म्हणलं का.
उधार नाही तो.
उदार म्हणलं का माणसं बी हुशार आहे, ते देतच नाही, ते आमचं नासून जाऊ दे म्हणते.
<laughs>
नाही, व्यापारी थोडं ते व्यापारी देत नाही
पुन्हा दिल कशावर खरं
बाहेरच
पैसे लोक लय बोलते.
माणसं बाहेरची असते ती.
नाही पण माल चांगला आहे आता.
माल एक नंबर.
गेल्या बरेच माल चांगला होता.
जरा ही निबारच झालाय मला वाटतं गेल्या बारीपेक्षा.
नाही राव, लय क्वालिटी माल.
असंच लागतं. मारलंय सगळं.
मालच नाही आता आता भेटत.
बास की आता किती भरते.
या मित्रांनो डोबी मिरचीचं कालवण खायला काय किती जर खाल्लं तरी काय मालक नको म्हणत नाही. ते बाजूला काढलेलं आहे, आपण कालवण करू हे दिला शिल्क काय लावलं तर. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.